खूप वर्षांपूर्वी हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये निळवर्ण नावाचं एक छोटं गाव होतं. या गावात दामोदर नावाचा एक म्हातारा माणूस राहायचा. दामोदरने आपलं आयुष्य कष्टात घालवलं होतं, पण त्याच्या नशिबात कधीही काही विशेष घडलं नाही. त्याच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट खूप साधी आणि कंटाळवाणी होती. गावातल्या इतर लोकांप्रमाणेच त्यालाही बदलाच्या दगडाची गोष्ट माहीत होती, पण त्याला कधीही विश्वास बसला नाही की खरंच काहीतरी जादू असू शकते. एका रात्री जेव्हा गावकरी झोपलेले होते, तेव्हा दामोदरला गावातून बाहेर पडून काहीतरी वेगळं करण्याची तीव्र इच्छा झाली. त्याला वाटलं, माझं आयुष्य असं साधंच संपून जाईल का? मनात अनेक प्रश्न घेऊन तो मंदिराच्या दिशेने निघाला. मंदिरात शांतता होती. मंद प्रकाशात त्याला तो जादुई दगड चमकताना दिसला. दगडाचा निळा रंग त्याला एखाद्या स्वप्नासारखा वाटला. दामोदरने थरथरत्या हातांनी दगडाला स्पर्श केला. त्याच क्षणी एक चमकदार निळा प्रकाश बाहेर पडला आणि दामोदर एका वेगळ्याच जगात पोहोचला. जादूचं जग आणि आदिशक्ती. दामोदरने डोळे उघडले तेव्हा तो एका विचित्र जंगलात होता. तिथली झाडं हवेत तरंगत होती आणि आकाश जांभळं होतं. त्याच्यासमोर आदिशक्ती उभी होती, जी एक तरुण स्त्री होती. तिच्या हातात एक चमचमणारी काठी होती. ती हसून म्हणाली, दामोदर, तुझ्या आतल्या शुद्ध इच्छेने तुला इथे आणलं आहे, पण या जगाचे नियम वेगळे आहेत. इथे तुला तीन कसोट्या पार कराव्या लागतील. पहिली कसोटी, प्रकाशाची भीती. आदिशक्तीने त्याला एका उंच डोंगरावर नेलं, जिथे एक प्रकाशाचं मंदिर होतं. ती म्हणाली, इथे जाण्यासाठी तुला तुझ्या सर्वात मोठ्या भीतीचा सामना करावा लागेल. दामोदरची सर्वात मोठी भीती होती की आपलं आयुष्य व्यर्थ आहे. मंदिरात त्याला अनेक आरसे दिसले, ज्यात त्याला तोच म्हातारा कंटाळलेला दामोदर दिसला. आरशातील त्याच्या प्रतिबिंबाने त्याला डिवचलं, तू नेहमीच एक अपयशी माणूस होतास. पण यावेळी दामोदरने आरशाला पाहिलं आणि म्हणाला, मी अपयशी नाही, कारण मी प्रयत्न करणं सोडलं नाही. त्याच क्षणी आरशातील प्रतिबिंब नाहीसं झालं आणि त्याला प्रकाशाची शक्ती मिळाली. दुसरी कसोटी, सावलीचं सत्य. दुसरी कसोटी होती सावलीच्या गुफेत. तिथे त्याला आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक सगळ्यांसमोर सांगावी लागणार होती. दामोदरने कधीच कोणाला सांगितलं नव्हतं की तरुणपणी त्याने एका मित्राला दिलेले वचन मोडले होते. गुफेत त्याला तो मित्र दिसला, जो त्याला परत परत त्याच चुकीची आठवण करून देत होता. दामोदरने डोळे मिटून घेतले आणि मोठ्याने म्हणाला, मी माझ्या मित्राचे वचन मोडले आणि ती माझी सर्वात मोठी चूक होती. त्याने आपली चूक मान्य केल्यामुळे त्याला शांत वाटलं आणि त्याला सावलीची शक्ती मिळाली. तिसरी कसोटी, संतुलन आणि त्याग. शेवटची कसोटी सर्वात कठीण होती. त्याला संतुलनाचा तलाव पार करावा लागणार होता, पण त्या तलावाच्या मधोमध पोचण्यासाठी त्याला त्याच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे त्याच्या कुटुंबाची आठवण कायमची सोडून द्यावी लागणार होती. आदिशक्तीने सांगितलं, जादूची शक्ती मिळवण्यासाठी तुला हा त्याग करावा लागेल. दामोदरने क्षणभर विचार केला. त्याने आपल्या कुटुंबाची आठवण आणि त्यांचा चेहरा डोळ्यासमोर आणला. त्याला जाणवलं की कुटुंबाशिवाय त्याच्यासाठी जादूचा काहीच उपयोग नाही. त्याने तलावात उडी मारली नाही आणि तो मागे फिरला. परतण्याचा मार्ग आणि नवीन जीवन.
दामोदर परत निळवर्ण गावात आला. त्याच्या हातात आता जादू नव्हती, पण त्याच्या मनात शांती होती. त्याला जाणीव झाली की खरी जादू त्याच्या आतच आहे. त्याने आपल्या आयुष्यात जादू आणण्यासाठी त्या दगडाची गरज नाही. त्याने आपल्या गावातील लोकांना मदत करण्यास सुरुवात केली, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी. दामोदरची ही गोष्ट आजही निळवर्ण गावात सांगितली जाते. ती एक अशी कथा आहे जिथे जादू मिळवण्यापेक्षा ती मिळवण्याचा त्याग केल्यामुळे जीवन अधिक सुंदर आणि अर्थपूर्ण बनले. खरी जादू आपल्या आत आहे, ती फक्त शोधण्याची गरज आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.